नासिक और ये क्षेत्र तो प्याज और अंगूर की खेती के लिए प्रसिद्ध है. ये हमारी सरकार है जिसने पहली बार प्याज का बफर बनाने की व्यवस्था शुरू की. पहले के सरकारों में ऐसी कोई व्यवस्था ही नहीं थी. हमने पिछले सीजन में 7 लाख मैट्रिक टन प्याज किसानों से खरीदा है. अब फिर सरकार 5 लाख मैट्रिक टन का बफर तैयार करने में जुटी हुई है. bjp NDA सरकार के प्रयासों की वजह से 10 साल में प्याज का एक्सपोर्ट 35% बढ़ा है, 35% बढ़ा है. अभी 10 दिन पहले ही प्याज निर्यात पर लगे बैन को हटा दिया गया है. पिछले 10 दिनों में 22,000 मैट्रिक टन से ज्यादा प्याज का निर्यात हो चुका है. सरकार ऑपरेशन ग्रीन के जरिए प्याज के ट्रांसपोर्टेशन पर भी सब्सिडी दे रही है. अब इस मिशन को फिर से लागू किया जा रहा है. इसी तरह यहां जो क्लस्टर डेवलपमेंट प्लान बना है, उसका फायदा हमारे अंगूर के किसानों को होगा.
आत्ताच आपण ऐकलंय ते देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शेतकऱ्यांना दिलेलं हे आश्वासन अतिशय महत्त्वपूर्ण आहे. यानुसार ऑपरेशन ग्रीन अंतर्गत कांदा वाहतुकीवर सबसिडी देण्याचं मिशन पुन्हा सुरू केलं जाणार आहे. इतकंच नाही तर द्राक्षासाठीही क्लस्टर डेव्हलपमेंट प्लॅन देण्यात येणार आहे. त्यामुळे द्राक्ष उत्पादकांचा मोठा फायदाच होणार आहे. दिंडोरीत डॉक्टर भारती पवार या पुन्हा निवडून आल्यास त्याचा फायदा कांदा आणि द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात होणार आहे. खरं तर मोदी सरकारने कांदा खरेदी करून बफर स्टॉक करण्याची व्यवस्था प्रथमच उभारली आहे. यापूर्वीच्या सरकारमध्ये अशी व्यवस्थाच नव्हती. याविषयी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीच वाच्यता केली. गेल्या हंगामात सरकारने 7 लाख मेट्रिक टन कांदा खरेदी केला. यंदा 5 लाख मेट्रिक टन कांद्याचा बफर स्टॉक करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे.
गेल्या 10 वर्षात कांदा निर्यातीत 35% इतकी वाढ झाली आहे, तर निर्यात बंदी उठवल्यानंतर काही दिवसातच 22,000 मेट्रिक टनापेक्षाही अधिक निर्यात झाली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रयत्नांना सर्वसामान्य शेतकऱ्यांची साथ मिळाली तर दिंडोरी लोकसभा मतदारसंघ सुजलाम सुफलाम होण्यास मदत होईल. एकीकडे पंतप्रधान शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी योजना राबवण्याच्या तयारीत असताना दुसरीकडे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा देण्याचा प्रयत्न केलाय.
आज आपल्याकडे उपभोक्ता आणि शेतकरी यांच्यामध्ये कधी कधी कांद्याचा वांधा तयार होतो आणि आमच्या शेतकऱ्यांची अडचण होते. राज्याचं सरकार मागे उभं राहतं, पण मला विश्वास आहे, आम्ही मोदीजींना विनंती केली आहे, त्यांनी सांगितलंय येत्या काळामध्ये एक नवीन मेकॅनिझम कांद्याकरता आम्ही अशी तयार करणार आहोत की ज्या माध्यमातून या ठिकाणी आमचा शेतकरी हा कुठल्याही परिस्थितीत अडचणीत येणार नाही आणि त्याला मदत करण्याची आवश्यकता ही राज्य सरकारला देखील पडणार नाही.
खरं तर सर्वसामान्य आणि गोरगरीब ग्राहकांचे हित लक्षात घेऊन कांदा निर्यात बंदीचा निर्णय घेण्यात आला, पण त्यामुळे शेतकरी वर्गाला मोठा त्रास सहन करावा लागत असल्याची जाणीव डॉक्टर भारती पवार यांना झाली. त्यामुळे त्यांनी तातडीने केंद्र सरकारशी पत्रव्यवहार केला, निर्यात बंदी उठवावी म्हणून पाठपुरावा केला.
आमचे सर्व नेते यांनी सातत्याने या प्रश्नावर मागणी केली की कांद्यावरची जी निर्यात बंद आहे ती त्वरित खुली करावी. मी देखील मागच्या महिन्यात माननीय पियुषजी गोयल यांना पत्र दिलेलं होतं, त्यावर चर्चा चालू होती आणि त्यांनी सांगितलेलं होतं की यावर लवकरच सकारात्मकतेने निर्णय होईल.
त्यांच्या पाठपुराव्याला मोदी सरकारनेही सकारात्मक प्रतिसाद दिलाय. त्यानुसार काही दिवसांपूर्वी कांद्यावरील निर्यात बंदी उठवण्यात आली आहे. त्याचा फायदा शेतकऱ्यांना झालाच, पण राजकीय विरोधकांनी शेतकऱ्यांच्या त्रासाचेही घाणेरडे राजकारण केलंय. त्यांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न सुरू आहे. वास्तविक डॉक्टर भारती पवार यांनी कांदा प्रश्नावर वेळोवेळी सरकारकडे शेतकऱ्यांचे गाऱ्हाणं मांडलंय. कृषी विभाग आपल्या अखत्यारीत नाही म्हणून या मुद्द्यांवर भूमिकाच घेणार नाही असं दुटप्पी राजकारण त्यांनी कधीच केलं नाही. आरोग्य राज्यमंत्री म्हणून त्यांच्यावर जबाबदारी असली तरी त्यांनी कृषी विभागाशी वारंवार संपर्क साधत शेतकऱ्यांच्या प्रश्नांना वाचा फोडली. मंत्रिमंडळातील विविध मंत्र्यांना भेटून त्यांनी या प्रश्नांवर मार्ग काढलेत. शेतकऱ्यांना खऱ्या अर्थाने मदत केली आहे. कांदा अनुदान देण्यासाठी राज्य सरकारनेही मदत केली आहे हे नाकारून चालणार नाही. तळहाताच्या फोडाप्रमाणे वाढवलेल्या कांद्यावर जेव्हा गारपिटीचं संकट आलं तेव्हा कांदा उत्पादकांना तातडीने नुकसान भरपाई मिळावी म्हणून डॉक्टर भारती पवार यांनी सातत्याने पाठपुरावा केलाय.
कमीत कमी MEP इतकी असली पाहिजे ही स्पष्टता दिलेली आहे. हे नोटिफिकेशनसुद्धा रात्री आलेलं आहे. मला असं वाटतं की हे आमच्यासाठी खूप महत्त्वाचा हा निर्णय आहे आणि जी वाट आम्ही बघत होतो की निर्यात खुली करावी, त्याचा एक चांगला आणि स्पष्टता इतकी चांगली आलेली आहे की म्हटलं आहे, the export policy of onions is amended from prohibited to free. So हा फ्री शब्द जो आहे तो आमच्यासाठी, आमची सातत्याने जी मागणी होती, तो महत्त्वाचा आहे. Subject to MEP of USD 550 per metric ton with immediate effect and until further order.
भविष्यात कांद्याबाबत शाश्वत मार्ग निघावा यासाठी त्यांचं काम सुरू आहे. कांदा आणि द्राक्ष निर्यात व्हावी यासाठी ड्रायपोर्ट मंजूर झालाय. त्यामुळे भविष्यात केवळ कांदा उत्पादकच नाही तर दिंडोरी मतदारसंघातील सर्वच शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. यापूर्वी माझ्या हातून काही चुका झाल्या असतील तर लहान बहीण म्हणून मला माफ करा, अशी प्रांजळ हाक डॉक्टर भारती पवार यांनी शेतकऱ्यांना दिली आहे. या हाकेला चांगला प्रतिसादही आता मिळतोय. पुढील 5 वर्षाच्या काळात दिंडोरी मतदारसंघातील प्रत्येक शेतकऱ्याच्या विकासासाठी विशेष प्रयत्न करणार असल्याचं डॉक्टर भारती पवार यांनी स्पष्ट केलंय. त्यामुळे विरोधकांच्याही तोंडचं पाणी आता पळालंय. महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं सरकार केंद्रात येईल हे देशभरात मिळणाऱ्या प्रतिसादावरून स्पष्ट झालंय. त्यामुळे यापुढेही सत्ताधाऱ्यांच्या खासदारांची कामे प्राधान्याने होतील यात शंकाच नाही. त्यामुळे डॉक्टर भारती पवार यांनी आखलेल्या योजनांची अंमलबजावणी त्या निवडून आल्यास लगेचच सुरू होईल, ही दिलासादायक बाब आहे. Bureau report, Saprem Marathi.